नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी जो काही ठाणे जिल्ह्याचा पेपर झाला आहे त्याच्या आपण या ठिकाणी आन्सर की डिस्कस करणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा जो काही अभाव आहे तो कारणीभूत ठरतो? अतिशय महत्त्वाचा मित्रांनो, त्याचा करेक्ट आन्सर बघा, हाडकाच्या संदर्भामध्ये आपल्याला लगेच उत्तर येतं कॅल्शियम, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए आपला करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग हा टिंबटिंब असतो. मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग विचारला आहे तर प्रमस्तिष्क याचं करेक्ट आन्सर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी प्रमस्तिष्क. पुढचा प्रश्न बघा, प्रकाश संश्लेषणादरम्यान खालीलपैकी कोणता वायू श्वसला जातो? तर कार्बन डायऑक्साईड मित्रांनो या ठिकाणी श्वसला जातो. कोणता? Carbon dioxide. पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता आहे? तर निळा देवमासा आहे मित्रांनो. सगळ्यात मोठा सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता आहे? तर देवमासा आहे. सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला आहे? तर ओपेक सोडण्याचा जो काही निर्णय मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अंगोला. ऑप्शन क्रमांक ए आपलं बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? त्याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अरविंद पानग्रही यांची निवड करण्यात आली आहे. नजीकच्या काळामध्ये महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन कोणत्या शहरामध्ये झालं? चालू घडामोडीचा प्रश्न आहे मित्रांनो, अयोध्या या ठिकाणी झालेलं आहे, लक्षात ठेवायचं अयोध्या. सध्या पुढीलपैकी कोणती भाषा अभिजात भाषा म्हणून भारतात ओळखली जात नाही? तर गुजराती मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवायचे गुजराती. पुढचा प्रश्न बघा, अयोध्येमधील राम मंदिरामधील बालरूपामधील रामाची मूर्ती कोणी बनवली? बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी अरुण योगीराज. मित्रांनो जी काही राममूर्ती आहे ती अरुण योगीराज यांनी बनवलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, विम्बल्डन 2024 पुरुष एकेरी स्पर्धेमधील विजेता खेळाडू कोण आहे? कोण आहे मित्रांनो? कार्लोस अल्कराज याचं करेक्ट आन्सर आहे. कोण आहे? Carlos Alcaraz. Next बघा, ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण आहेत? तर ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री बघा शंभूराजे देसाई. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपालाचं नाव काय आहे? तर काय नाव आहे मित्रांनो? CP Radhakrishna याचं करेक्ट आन्सर आहे. काय बघा CP Radhakrishna. पुढचा प्रश्न मित्रांनो, बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर या ठिकाणी अफगाणिस्तान आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रामधील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रामधील बँक मित्रांनो HDFC bank. कोणती बघा? HDFC bank. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणतं शहर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वर वसलं आहे? 65 वर वसलं आहे तर ऑप्शन क्रमांक सी सोलापूर या ठिकाणी 65 वर वसलं आहे. कोणतं? 65 वर. मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? मुंबई विद्यापीठाची स्थापना तर लक्षात ठेवायचं 1857मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. पुढचा प्रश्न मित्रांनो, वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये सापडणारं महत्त्वाचे ऊर्जा साधन.
कोणता मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी दगडी कोळसा आहे. लक्षात ठेवायचं आहे, वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये सापडणारे महत्त्वाचं ऊर्जेचं साधन. महाराष्ट्रामध्ये वनाखाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो? गडचिरोली याचं करेक्ट आन्सर आहे. कोणतं? गडचिरोली. खालीलपैकी पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये टिंबटिंबचं स्थान आहे. याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी वाई याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी आणि अँडीज हे खालीलपैकी कोणत्या एका प्रकारचे पर्वत आहेत? तर मित्रांनो हे कोणत्या प्रकारचे आहेत? वलीय प्रकारचे या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे वलीय. नेक्स्ट आहे बघा, प्रदूषणामुळे वातावरणामधील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं त्यावेळेस काय होतं? तर त्यावेळेस काय होतं मित्रांनो, प्रदूषणामुळे तापमान वाढतं मित्रांनो, काय होतं? टेम्परेचरमध्ये वाढ होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, आयजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? आयजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी? तर मित्रांनो ही मिझोरमची राजधानी. कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? तर मित्रांनो रायगडमध्ये मित्रांनो कस्तुरी मांजर आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रामधील टिंबटिंब या जलविद्युत प्रकल्पास अवाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असं संबोधलं जातं. तर मित्रांनो कोयना याचा करेक्ट आन्सर आहे. काय? कोयना. महात्मा ज्योतिबा फुले यांना विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडून आणला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह हा कधी घडून आणला? तर सन 1864मध्ये घडून आणला होता. कर्झन वायलीचा खून कोणी केला? कर्झन वायलीचा खून कोणी केला? तर मदनलाल धिंगरा यांनी मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन 2024चे प्रमुख अतिथी होते? तर बघा फ्रान्स याचं करेक्ट आन्सर आहे. खालीलपैकी कोणता कर केंद्र शासनाकडून योजिला जातो, वसूल केला जातो, पण त्याच्या उत्पन्नामधील वाटा राज्यांना सुद्धा दिला जातो, त्या कराचं नाव विचारलं आहे. तर प्राप्तिकर याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली? भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली? तर 1965मध्ये मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे. कधी? 1965. नेक्स्ट आहे पहा, दुसऱ्या योजनेच्या काळामध्ये भिलाई या ठिकाणी उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पाला कोणत्या देशाचं सहाय्य लाभलं? याचं करेक्ट आन्सर बघा सोव्हिएत युनियन याचं करेक्ट आन्सर आहे, सोव्हिएत युनियन. शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक नाबार्डची स्थापना केव्हा झाली? नाबार्डची स्थापना केव्हा झाली असं विचारलंय. तर ऑप्शन क्रमांक डी 12 जुलै 1882ला मित्रांनो नाबार्डची स्थापना झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कार्यान्वित आहे? मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे सोलापूर. लक्षात ठेवायचं आपल्याला सोलापूर. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचं म्हणजे MIDCचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? कोणत्या ठिकाणी मित्रांनो? मुंबई या ठिकाणी MIDCचं मुख्यालय स्थित आहे. कुठं? मुंबई या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, पंचायत राज स्वीकारणारं देशामधील पहिलं राज्य कोणतं आहे? तर पंचायत राज स्वीकारणारं देशामधील पहिलं राज्य बघा राजस्थान. लक्षात ठेवा राजस्थान. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो?
तर गट विकास अधिकारी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी चालू होतं? तर महाराष्ट्राचं महसूल वर्ष मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 1 ऑगस्टपासून चालू होतं. राज्यामधील विधानसभेकडून राज्यसभेवर पाठवायचे सदस्य निवडताना कोणत्या प्रकारच्या मतदान पद्धतीचा अवलंब केला जातो? तर ऑप्शन क्रमांक बी खुले मतदान. लक्षात ठेवायचे, खुले मतदान. एखाद्या राज्यामध्ये राज्यपालांचा आकस्मिक मृत्यू ओढवल्यास खालीलपैकी कोण प्रभारी राज्यपाल म्हणून काम पाहावं लागेल? तर बघा, राज्यपालांचा जर एखाद्या वेळेस मृत्यू झाला तर त्यांच्या जागी कोण काम पाहिल? तर ऑप्शन क्रमांक ए उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आपलं बरोबर उत्तर होईल. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत राज्यसभेच्या सभासदांच्या मुदतीइतकी म्हणजे टिंबटिंब इतकी असते. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी 6 वर्ष याचं करेक्ट आन्सर आहे पहा. वेसण घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? वेसण घालणे तर मर्यादा घालणे याचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवायचे, मर्यादा घालणे. राजाची स्तुती करणारा या शब्दसमूहासाठी पुढीलपैकी आपल्याला शब्द निवडायचा आहे. तर भाट. राजाची स्तुती करणाऱ्याला काय म्हणतात मित्रांनो? भाट असं म्हणतात. नेक्स्ट पहा, नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारलाय. नैसर्गिक कृत्रिम याचं करेक्ट आन्सर आहे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. तर कोणती विभक्ती मित्रांनो ती द्वितीया आणि चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय मित्रांनो सारखेच आहेत. अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायला लावला या ठिकाणी. तर शाळा या ठिकाणी अनेक वचनी शब्द आहे. देशी शब्द ओळखायचा बघा, रेडा, बॅट, घास, चाक. तर मित्रांनो या ठिकाणी देशी शब्द कोणता आहे बघा, रेडा. शुद्ध शब्द ओळखायचा आहे मित्रांनो, तर शुद्ध शब्द आहे बघा या ठिकाणी नीलिमा. लक्षात ठेवा, नीलिमा या ठिकाणी शुद्ध शब्द आहे. खग, पुढचा प्रश्न आहे बघा, खग या शब्दाचा पर्यायी शब्द आपल्याला विचारलाय. तर मित्रांनो पक्षी या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. प्रयोगाचं रूपांतर करायचं आहे बघा, मी चहा घेतला यामध्ये आपल्याला कर्मणी प्रयोग करायचा आहे. मी चहा घेतला, तर बघा माझ्याकडून चहा घेतला गेला हे काय बघायचं करेक्ट आन्सर आहे. नाकाने कांदे सोलणे या म्हणीचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी आपल्याला पर्याय शोधायचा आहे. नाकाने कांदे सोलणे म्हणजे काय? बढाया मारणे याचं करेक्ट आन्सर आहे, बढाया मारणे. विद्यार्थ्यांनो खाली बसा या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर आज्ञार्थी या ठिकाणी आज्ञा केलेली. सन्मती या शब्दाचा विग्रह ओळखायचा आपल्याला, संमती. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सत अधिक मती याचं बरोबर उत्तर होईल पहा. वासरू हा शब्द टिंबटिंब आहे. तर वासरू हा शब्द मित्रांनो कसा आहे? नपुसकलिंगी. लक्षात ठेवायचं आहे, नपुसकलिंगी. भारताच्या टिंबटिंब या शेजारी राष्ट्राला समुद्र किनारा नसल्यामुळे बहुतेक विदेशी व्यापार भारतीय प्रदेशामधून चालतो.
तर ऑप्शन क्रमांक डी नेपाळ आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, श्रीलंका आणि भारत यांच्या दरम्यान कोणती सामुद्रधुनी आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. तर कोणती मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी पालची सामुद्रधुनी. रॅडक्लिफ लाईन टिंबटिंब या दोन देशामधील सीमारेषा निश्चित करते. हा प्रश्न आपण भरपूर वेळा घेतलेला आहे. तर भारत आणि पाकिस्तान दरम्यान मित्रांनो रॅडक्लिफ लाईन आहे. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण सदस्य किती आहेत? विधान परिषदेमध्ये विचारलेत तर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक सी 78 याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं 78. पुढचा प्रश्न आहे पहा, उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये कोणते सदस्य भाग घेतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य. राज्यसभा हे संसदेचे टिंबटिंब सभागृह आहे. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे वरिष्ठ सभागृह, लक्षात ठेवायचं वरिष्ठ सभागृह. गावाचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे आहे? तर मित्रांनो ग्रामसेवक याचं बरोबर उत्तर आहे, लक्षात ठेवा ग्रामसेवक. शरीरामधील रक्ताच्या शुद्धीकरणाचं कार्य कोणतं करतं? तर रक्त शुद्ध करण्याचं कार्य मित्रांनो या ठिकाणी. नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्रामधील कापसाची बाजारपेठ म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं? तर कापसाची बाजारपेठ म्हणून कोणतं शहर ओळखलं जातं या ठिकाणी पहा, अकोला हे शहर ओळखलं जातं. कळसुबाई शिखर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? कोणतं कळसुबाई? तर मित्रांनो हे अहमदनगरमध्ये येतं. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लाभली आहे? तर रत्नागिरीला मित्रांनो या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे कुठं? रत्नागिरीला. ठाणे जिल्ह्यामध्ये आढळणारी आदिवासी जमात कोणती आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आढळणारी आदिवासी जमात मित्रांनो वारली, लक्षात ठेवायचं वारली. 1857च्या उठावामध्ये क्रांतीचे चिन्ह म्हणून कशाचा वापर करण्यात आला होता? याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कमळाचं फूल, लक्षात ठेवा. अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? एकदम सोपा प्रश्न आहे बघा, ऑप्शन क्रमांक ए नाशिक या ठिकाणी करण्यात आली होती सावरकर यांनी. आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म उत्तर प्रदेश महू या ठिकाणी झाला होता. महाराष्ट्राची पुढचा प्रश्न बघा, तेला तांबोळीचा पुढारी म्हणून खालीलपैकी कोणाला उपमा देण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक सी लोकमान्य टिळक. पुढचा प्रश्न मित्रांनो, 7 उंदीर मारण्यासाठी 7 मांजरांना 7 मिनिटं लागतात, तर 700 उंदरांना मारण्यासाठी 700 मांजराला किती वेळ लागेल? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए 7 मिनिटच लागतील. पुढचा प्रश्न मित्रांनो, रोमन अंकामध्ये 17 कसे लिहितात? मित्रांनो रोमन अंकामध्ये 17 लिहितात, ऑप्शन क्रमांक ए. खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक बी 3456 मित्रांनो ही सर्वात लहान संख्या आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये यासाठी कोणत्या किरणांचा मारा करतात? तर गॅमा किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे.
ताकामध्ये कोणतं ॲसिड असतं? जे ताक असतं त्या ताकामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं मित्रांनो. ताक आणि दह्यामध्ये सुद्धा लॅक्टिक असतं, लक्षात ठेवायचं. सायट्रिक ॲसिड मित्रांनो लिंबामध्ये असतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो? तर गोबर गॅसमध्ये मिथेन हा वायू असतो बघा. डोळ्याचे आरोग्य राखण्याचं कार्य कोणतं जीवनसत्व करतं? तर ड जीवनसत्व करत असतं. फुफ्फुसाचं मुख्य कार्य काय आहे? तर मित्रांनो फुफ्फुसाचं मुख्य कार्य काय बघा, रक्ताचं शुद्धीकरण करणे हे कार्य आहे. ठाणे शहराचे विद्यमान पोलीस आयुक्त कोण आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी आशुतोष डुंबरे. लक्षात ठेवा आशुतोष डुंबरे. नेक्स्ट बघा, रक्तामधील हिमोग्लोबिन कोणतं कार्य करतं? तर हिमोग्लोबिन मित्रांनो रक्तामधलं ऑक्सिजन वाहून नेणं, लक्षात ठेवायचं, ऑक्सिजन वाहून नेलं. जगन्नाथ शब्दाचा विग्रह कसा होईल? तर जगन्नाथ या शब्दाचा विग्रह होईल बघा जगत अधिक नाथ, लक्षात ठेवायचं आहे. रामा पुस्तक वाचतो या शब्द वाक्यामधील काळ आपल्याला ओळखायचा आहे. वाचतो या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे कोणता काळ आहे. एकदम सोपं आहे बघा, वर्तमान काळ आहे बघा. शुद्ध लेखनाच्या नियमानुसार शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे बघा. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी आध्यात्मिक. या ठिकाणी अला आहे बघा या ठिकाणी. पुढीलपैकी निश्चितपणे अनेक वचन शब्द असणारा पर्याय आपल्याला निवडायला लावला आहे. तो ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी बघा चादरी याचं करेक्ट आन्सर आहे बघा, चादरी. खालीलपैकी भारताच्या सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? तर सर्वोच्च क्रीडा पुरस्कार बघा राजीव गांधी खेलरत्न, लक्षात ठेवा राजीव गांधी खेलरत्न. राष्ट्रीय स्तरावर NSGच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये राज्यातील विशेष पोलीस दल कोणता आहे? तो ऑप्शन क्रमांक सी फोर्स वन याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. कोणतं आहे बघा, फोर्स वन. नेक्स्ट बघा, the test of my life या क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे. कोणाचं आहे मित्रांनो the test of my life? तर युवराज सिंग याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, बावनथडी सिंचन प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तो ऑप्शन क्रमांक सी भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ज्ञानपीठ पुरस्कार मित्रांनो साहित्याच्या संदर्भामध्ये. केंद्र सरकारची स्मार्ट सिटी योजना कोणत्या नावाने ओळखली जाते? केंद्र सरकारची स्मार्ट सिटी योजना तर बघा अमृत या नावाने ओळखली जाते बघा, AMRUT. Optical fibre तंत्रज्ञान कशाशी संदर्भामध्ये आहे? तर मित्रांनो हे संदेशवहन, ऑप्शन क्रमांक सी आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? तर हिरा आहे. डायबिटीज मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तामधील कोणता घटक नियंत्रणामध्ये राहत नाही? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी शर्करा आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक सी. मित्रांनो याची PDF आपल्या टेलिग्रामला टाकलेली बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा.